ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शहरातील शांतता व सुव्यवस्थेस बाधा पोहोचवणारे, शिवाय महिला अत्याचार, ठार मारण्याचा प्रयत्न करणे, मारामारी असे गंभीर गुन्हे दाखल असलेल्या तिघांना सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आले आहे. यात शाहरुख गुडूभाई पटेल वय 31, राहणार विष्णुनगर 2 मजरेवाडी, प्रेम भास्कर कुनी वय 25, राहणार राजनगर बाळकोटे नगरजवळ, सतीश दत्ता जाधव वय 31, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर 3 अशी तडीपार केलेल्यांची नावे आहेत. यात शाहरुख पटेल याच्यावर दंगा करणे, मारामारी करणे, ठार मारण्याचा प्रयत्न करणे, महिला अत्याचाराचे यासारखे गंभीर गुन्हे MIDC police ठाण्यात दाखल आहेत. दुसरा आरोपी प्रेम कुनी याच्यावर घरफोडी करणे, चोरी करणे, दरोड्याचा प्रयत्न करणे व महिला अत्याचाराचे गुन्हे MIDC police ठाण्यात दाखल आहेत. तर तिसरा आरोपी सतीश जाधव याच्यावर घरफोडी, जबरी चोरी असे विविध गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत. या तिघांचे तडीपार करण्याचा प्रस्ताव उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी पाठवले आहेत.